पण मला आठच दिवसात चांगला रिझल्ट भेटला आणि दुखायचं बंद झालं माझं. मला जवळजवळ दहा वर्षापर्यंत त्रास आहे मूतखड्याचा. तरी मी म्हणजे जेवढ्या वेळेस मी चेकअप केलं त्या टायमाला मला सोनोग्राफीमध्ये सांगितलं पाच एम एम, आठ एम एम, दोन दोन तीन तीन खडे आहेत म्हणून सांगितले किडनीमध्ये, डाव्या आणि उजव्या किडनीमध्ये. मी दवाखान्यामध्ये गेलो की त्यांनी काय करायचं, सलाईन लावायचे, ॲडमिट करून घ्यायचं दोन तीन दिवस. त्याच्यानंतर काहीतरी त्यांनी सांगायचं की आता ह्याच्यात विरघळून जाईन किंवा असं होईल तसं होईल. पण ते मला जे आहे ते कॅल्शियमचे खडे आहेत. मला वर्षाचं ते दोन तीन वेळा त्रास होतोच. असे पन्नास साठ हजार रुपये खरं सांगायचे आम्हाला. मेडिकलमधून जे औषध घेतलेलं आहे Disocal, त्याच्यापासून मला चांगला फरक पडलेला आहे. आणि त्यांनी मला सांगितलं होतं की पंधरा दिवसाचा कोर्स आहे, पण मी पंधरा दिवस काय औषध घेतलं नाही, मी आठच दिवस औषध घेतलं, पण मला आठच दिवसात चांगला रिझल्ट भेटला आणि दुखायचं बंद झालं माझं.
Disocal आता Tata one M G, Amazon, Flipkart आणि निवडक मेडिकल वा आयुर्वेदिक दुकानात उपलब्ध.